आज आमच्या माऊनी पण सकाळी करामत केला आणि पहाटे पहाटे ओम उठला होता जरा बाथरूममध्ये जाण्यासाठी, तर माऊ आमचा परत वरच्या मजल्यावर गेला होता. स्लॅब असतात ना आपले, त्याच्यावर जाऊन अडकला होता. जाताना ग्रिलवरून जातो पण त्याला खाली येता येत नाही. मग मी त्याला पेट फूड हातात घेऊन वरती छप्परवर ठेवलं, कारण आपण पण वरती जाऊ शकत नाही ना. छप्परवर ठेवलं आणि त्याच्यानंतर हात त्याने माझा असा असा हे घेतला, कारण कसं शेवटी बघा प्राण्यांचं कसं. आणि तो माऊचा आमच्या एक आहे, कोणी जरी बाहेरचे म्हणजे पोरं लहान खेळायला येतात ना घरात आमच्या संध्याकाळच्या, असं खेळायला येतात संध्याकाळच्या टायमाला, त्यांना अजिबात खवत नाही, म्हणजे पंजा मारतो. जसं आपलं माणसाचं कसं आहे की एखादा कोण माणूस नाही आवडला, आपल्या बघा एक सवय असते, किती सुंदर असो कसाही असो, पण एखादा जर माणूस नाही आवडला तर नाही आवडला, मग आपण त्याच्याकडे कसं असं म्हणजे कसं वेगळंच आपल्याला वाटतं ते. तसं माऊच आहे माझ्या, त्याला कोणी आवडत नाही असं, आपली घरातलीच लोकं. हे पण तुम्हाला दाखवेन मी. बाहेर कोण उभं आहे आणि त्याच्याकडे देण्याचा प्रयत्न केला, ओम असो किंवा साई असो, अजिबात जात नाही, का त्याला असं वाटतं की मला कुठेतरी नेतायत, मला कुठेतरी सोडतायत असं वाटतं, कारण तो माणसाळू आहे आता पूर्णपणे, कारण कसं त्याचा जन्मच या घरात आपल्या झालाय त्याच्यासाठी. मग वरतून त्याला असंच मी हे केलं, असं त्याला कुरवाळलं. त्याच्यानंतर मग काय करणार, नाईलाज होता, बिचारा रडला, पण त्याचा कान पकडला असा आणि मग त्याला खेचून मग खाली घेतला ग्रिलमधून. आणि आता तो वरती माळ्यावर गेलाय, माळ्यावर जाऊन सकाळपासून तो झोपलाय. असे हे नको नको ते बोलतात ना, कोणाचं काय तर कोणाचं काय असतं, असं आहे माणसाचं जीवन, असं आहे. चला.
मी Anjali, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असेल, स्वस्त असेल अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे माझा दिवसाचा घर खर्च आणि किराणा काय काय भरला ते सांगणार आहे तुम्हाला. कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की किराणा आणला आहे, तर त्याच्या अगोदर सांगते तुम्हाला माझा दिवसाचा घर खर्च म्हणजे कसं प्रत्येक कसं घराघरात ह्या गोष्टी चालतातच, म्हणजे ते आपले गरजच आहे. तर दिवसाची आता आमचं कसं चौकोनी कुटुंब म्हणजे मी, माझे मिस्टर आणि दोन माझी मुलं, आणि माऊचं कसं वेगळंच असतं ते पेट फूड वगैरे. तर माऊचं मी बाजूलाच ठेवते, पण आमचं कसं चौघांचं मी सांगते तुम्हाला. तर दूध तर लागतं आपल्याला, दूध आम्हाला 1 लिटर लागतं दिवसाला. तर हे सगळे मी त्याच्या अगोदर तुम्हाला सांगते की मी घरातल्या गोष्टी म्हणजे घरातील कामं आणि दुकानाचं जे असतं तेवढं मी बघते. बाकी किराणा आणण्यापासून, भाजीपाल्यापासून, दूध वगैरे सगळं, सिलेंडरपासून सगळ्या ज्या आपल्या संसारासाठी ज्या गोष्टी असतात ते सगळं मिस्टर बघतात. सगळ्या सगळ्या गोष्टी ते बघतात, म्हणजे सगळं आणून तेच देतात. पण त्यातून मी तुम्हाला माझं दिवसाचं सांगते की आमच्या घरात दिवसाचं म्हणजे काय काय लागतं ते. दिवसाचं तर आपल्याला भाजीपाला लागतोच, आणि भाजीपाला आम्ही तुम्हाला माहितीच आहे की ज्या आपल्या असतात ना गावरान त्याच खातो. म्हणजे कसं असतं माहिती आहे, 2 पैसे जास्त आणि कसे जे आपले शेतकरी असतात ना डायरेक्ट बसलेले असतात, तुम्हाला माहिती आहे आम्ही गावरान भाज्या खातो, म्हणजे गावठी भाज्या जे टोपली घेऊन बसलेले असतात ना शेतकरी, त्यांच्याकडच्याच घेतो आम्ही भाज्या. कधी कधी असं घेतो, नाईलाजाने घेतो, पण जास्त करून त्याच भाज्या असतात. 2 पैसे जास्त असतात, पण कसं व्यवस्थित म्हणजे कसं चांगल्या चविष्ट एकदम लागतात, कारण आणि त्यांना पण 2 पैसे मिळतात त्या शेतकऱ्यांना, तर त्या भाज्या आणतो आम्ही. नेहमीचंच आमचं ते आहे गावठी भाज्या खाण्याचं. त्याच्यानंतर मटण मच्छी आली. मटण तर आम्ही जास्त करून आणतच नाही, कारण मला पण जास्त आवडत नाही मटण. मिस्टरांना आवडतं, वजरी वगैरे आवडते, तर ते कधीतरी त्यांच्यासाठी आणलं की मी थोडंसं खाते, पण जास्त करून मला मटण पण आवडत नाही, चिकन पण आवडत नाही. मला जास्त करून अशी ओली मच्छी आणि सगळ्यात जास्त मग बोलाल तर मला सुकी मच्छी आवडते. तर ती पण वर्षभराची माझी आई देते पाठवून. तर असं आहे. आणि इथे पण मिळते, इथे पण घेऊन येतो, कोण ना कोणतरी देत पण असतं. गावावरून जेव्हा येत असतात तेव्हा ते लोकं पण देतात आम्हाला. थोडी थोडी अशी गटली बांधून देतात, चांगली पुरवठ्याला येते ती पण. तर असं आहे. त्याच्यानंतर रोजचं तर ते झालंच. आणि मेन गोष्टी कसल्या असतात आपल्या रोजच्या, दूध. कारण दुधाशिवाय आपलं चहा वगैरे ह्या, परत मुलांना दूध. तर मोठा मुलगा तर माझा दूध वगैरे काहीच पियत नाही, पण छोट्या मुलग्याला लागतं माझ्या. आणि आजकाल तो चहा पण प्यायला लागला आहे, तर चहासाठी आणि त्याच्यासाठी दूध लागतं. आणि त्याच्यानंतर दिवसाचं आपलं रुटीन, मग असे वार असले की आता आम्ही सोमवार, मंगळवार आणि गुरुवार आणि शनिवार या दिवशी खात नाही. आणि त्याचपैकी आपले जे सण आले, सणवार, की महाशिवरात्र असो, गणपती असो, ह्या श्रावण महिना असो किंवा मध्ये संकष्टी वगैरे आले की तेव्हा पण आम्ही खात नाही मग. तर असं आहे आमचं. तर ह्या गोष्टी प्रत्येकाच्या घरात चालतातच. पण आता ते सोडून मी तुम्हाला ह्या महिन्यात सांगते. आता मी गेली 6 महिने काही किराणा भरला नव्हता, म्हणजे असं थोडं थोडंफार आणलंच होतं. आणि आता पावसाळ्याच्या अगोदर मी एकदम भरपूर भरणार, आणि त्याच्या अगोदर पण मी आता थोडं आणलेलं आहे किराणा, ज्या लागेल ते आणलेलं आहे. आणि ह्याचं मी एक तुम्हाला प्राईस पण सांगते, म्हणजे टोटल कितीचं आणलेलं आहे ते. आणि अर्धं जे आपले बाथरूमसाठी वगैरे प्रोडक्ट लागतात, कपड्यांसाठी वगैरे, तर ते बाकी राहिलेले आहेत, ते दुसरीकडून आणणार, होलसेलकडून. तर असं आहे. तर पहिले मी तुम्हाला दाखवते की हे तेल आणलेलं आहे, सफोलाचं तेल आणलेलं आहे हे. तर हे 5 पॅकेट आणलेले आहेत ते सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर रवा वगैरे शिल्लक आहे, पण हा रवा आणलेला आहे. तर हे रवा आणलेला आहे, रवा पण शिल्लक आहे. त्याच्यानंतर पोहे आणलेले आहेत. पोहे पण मला हे आवडत नाहीत खरं म्हणजे बोलायला गेलात तर, मला पॅकेटवाले असतात ना ते आवडतात. हे पण पॅकिंग केलेले आहेत, पण हे पोहे मला आवडत नाही, पण आता वापरणार, काय करायचं, मिस्टरांनी आणले तेच. तर हे बघा, हे पोहे आणलेले आहेत. त्याच्यानंतर साखर आणलेली आहे, साखर तर आपल्याला लागतेच ना. त्याच्यानंतर हे आपलं पिंक सॉल्ट, तर हे पिंक सॉल्ट तुम्हाला माहिती आहे, हे जरी नसलं आता हे 105 रुपये किलो मिळतं. हे जर नसलं माझ्याकडं ना तर मी टाटा नमक वापरण्यापेक्षा ते आपलं जाडं मीठ भेटतं ना 10 रुपये किलोवालं, ते वापरते सरळ. ते पण माझ्या घरात कायमस्वरूपी असतं. बेसन आणलेलं आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे, शेंगदाणे बघा किती भारी आहेत. तर शेंगदाणे बोलले तुम्हाला भाजून ठेवलेले, तर मुलांनी मस्तपैकी एन्जॉय केले ते. हे आपलं कोलगेट, त्याच्यानंतर ही साखर, अजून साखरचं मी तुम्हाला सांगते, साखर आणि एक टिफिन फ्री मिळाला आम्हाला स्टीलचा, तो साई आज घेऊन गेला. त्याच्यानंतर चणे, कारण हे टिफिनसाठी वगैरे लागतात ना मुलांना कडधान्य, त्याच्यासाठी कधी कधी वेगळं देतो, पण आपले कडधान्य कसे आपले पहिल्यापासून फेमस, कडधान्याची भाजी आणि ती कशी पुरवठ्याला येते. हे मूग आणलेले आहेत, हे मसूर डाळ आणली, तूर डाळ आणली. आता मूग डाळ विसरले आणायला, तूर डाळ आम्ही जास्त करून कमीच खातो. आणि त्याच्यानंतर हे हिरवे वाटाणे असे, त्याच्यानंतर हे खोबरं, खोबरं मी जसं लागेल तसं आणते आता, कारण हे आम्हाला तर एका टायमाचं झालं, म्हणजे हप्ताभराचं हे एवढं खोबरं झालं. त्याच्यानंतर मग परत आणायचं, कारण आमच्या घरात कशी चटणी पण बनते आणि आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण त्याच्यासाठी लागतंच. हे छोले छोटेवाले छोले आणलेले आहेत, हे उडीद डाळ आणलेली आहे आणि उडीद डाळ आपली इडली वगैरे बनवण्यासाठी. आणि ही पॅकेट फोडलं आहे मी, ही गणेश टी आणलेली आहे. तर याच्यावर मला फ्री मिळाले, हे बघा याच्यावर दिलेलं पण आहे, ह्याच्यावर हा असा डबा फ्री मिळाला मला, स्टीलचा डबा फ्री मिळाला आहे. आता हे तांदूळ दाखवते तुम्हाला. हे तांदूळ मी तुम्हाला बरेच वेळा दाखवलेले की आपल्याला बिर्याणी असो कोणताही प्रकार असो बनवताना हे उपयोगी पडतातच. आणि त्याच्यापैकी म्हणजे मला पण आवडतं आणि गरम गरम केलं की मस्तपैकी लागतं, मला पण आवडतो आणि साईला पण आवडतं. माझ्या दोन्ही टाईम बनवते मी भात गरम गरम असं मस्त होतो, मोकळा मोकळा असा. हे 100 रुपये किलो असतं मिळाले. तर बेसन बिसन सगळं दाखवलं. आता मध्ये व्हिडिओ माझा स्टॉप झाला होता, म्हणजे एवढा रेकॉर्ड केला पण पूर्ण वाया गेला, त्याच्यासाठी मी आता हे परत सांगते तुम्हाला. खोबरं मला हप्त्याला एवढं लागतं, कारण आमच्या घरी कसं कांदा खोबऱ्याचं वाटण आणि चटणीचे प्रकार असतात, त्याच्यासाठी खोबरं लागतं. उडीद डाळ दाखवली का नाही काय माहिती नाही, पण उडीद डाळ आपल्याला मेदूवडे किंवा इडली डोसा वगैरे बनवायचे असतील आणि किंवा वरण पण आम्ही त्याचं बनवतो. हे सोप आणलेली आहे, हे ओवा आणलेलं आहे. ओवा तर प्रत्येकाच्या घरात ओवा पाहिजेच. आणि त्याच्यानंतर डाळी पण दाखवल्यात की नाही काय माहिती, डाळी तूर डाळ आणि मसूर डाळ. मसूर डाळ तर माझ्या घरात भरपूर खाल्ली जाते, आवडते आम्हाला, आमटी आवडते. आणि तूर डाळचा थोडा कमी उपयोग करतो आम्ही, आणि मूग डाळ लागते आम्हाला. त्याच्यानंतर हे वाटाणे आणलेले आहेत. कडधान्य तर आपल्या घरात लागतात, आमच्या घरात नेमकेच खाल्ले जातात. आणि त्याच्यानंतर शेंगदाणे पण दाखवले वाटतं, शेंगदाणे. नंतर हे बिर्याणी मसाला, हा बिर्याणी मसाला. आता हे सगळं प्रत्येकाच्या घरात मी पहिली लिस्ट बनवून घेते, ह्याच्या अगोदर सांगते तुम्हाला, बघते पहिलं काय आपण प्रत्येक गृहिणी हेच करतो, पहिली लिस्ट बनवून घेतो काय आहे, नाहीतर मग काय आपल्या डोक्यामध्ये असतंच की रोजच्या आपल्या वापरात काय लागतं. मिरची पावडर, हळद पावडर, धना कधी लागला तर धना, आपला धना पावडर वगैरे, पण ते धना जिरा पावडर असते माझ्याकडं, किंवा जिरा मोहरी, परत कांदा पाहिजे, लसूण पाहिजे, टोमॅटो पाहिजे, मिरची पाहिजे, कोथिंबीर पाहिजे. हा वरचा खर्च काही कमी लागत नाही आपल्याला, ते खूपच लागतो वरचा खर्च, मसाला वगैरे आपण आणतो ते. त्याच्यानंतर सांगते तुम्हाला, हे पूर्ण मी सगळं सामान आता हे 3500चं आणलेलं आहे, त्यापैकी हे थोडंच आहे. आता बाथरूमचे वगैरे अजून काय आणायचे, साबण म्हणा, निरमा म्हणा, ह्या सगळ्या एक होलसेलचं दुकान आहे तिथून आणणार, म्हणजे तिकडं कसं अजून 2-3 पैसे कमी होतात त्याच्यासाठी, 2-3 पैसे म्हणजे कसं कमी होतात ते पैसे त्याच्यासाठी आपण एकसाथ घेतलं की. त्याच्यानंतर पीठ वगैरे तर काही तांदळाचं आमच्याकडं सकाळी 7, दुपारी 7 आणि संध्याकाळी 7 अशा 3 टाईम भाकऱ्या असतात, 7 7 7. आणि मुलांच्या टिफिनला कधीतरी असं वेगळं देते, नाही तर त्यांना टिफिनला भाकरी पण देते किंवा चपाती पण देते, या गोष्टी असतातच माझ्या. पण किराणा मात्र हे आता हे सांगते तुम्हाला, हे पाव किलो कडधान्य पण पुरत नाही आम्हाला, एक टायमाची भाजी बनवली कारण मुलांना माझ्या खूप आवडतं त्याच्यासाठी बोलते मी. पाव किलो आम्हाला एका टायमाची भाजी बनवायची आहे, तर आता एका टायमाला पण हे आम्हाला पाव किलो पुरत नाही, त्याच्यामुळे सांगते मी तुम्हाला. जशी आपल्या घरात खाणारे असतात तर मुलांना कसे कडधान्याचे नेमके नेमके प्रकार बघा, चणा म्हणा, छोले म्हणा, वाटाणे, हे कसे प्रकार आवडतात. आणि मला बघायला गेलं तर मला मटकी आवडते, ते सुद्धा मोड काढून असे चटण्या वगैरे आवडतात, भरीत वगैरे आवडतात. ह्या असं बघायला गेलात ना तर तुम्ही आपला महिन्याचा घर खर्च खाण्यापिण्याचा असा, परत फळभाज्या पालेभाज्या हे पकडून गेलात तर 7,000 पकडा, असं 7,000 नाही लागत, पण त्यातनंच आपण बचत करायची, कारण आता महागाई वाढली त्याच्यामुळे मी बोलते. दूध आलं, सिलेंडर आलं, ह्या गोष्टी आल्या सगळ्या. तर चला असं आपला किराणाचा हे होता आणि त्यातूनच पण आपण बचत करायची थोडीफार, म्हणजे भाजी कितीची या गोष्टी. आता माझ्या घरात तर मी तुम्हाला सांगितलं की सकाळची एक भाजी असते, पण दुपारच्या 2 आणि संध्याकाळच्या 2. चिकन वगैरे मच्छी वगैरे आणली की आम्ही एक टाईम चिकन आणतो, म्हणजे तर त्या टायमाला आम्हाला 1 किलो चिकन लागतं, तर संध्याकाळी आम्ही दुसरं बनवतो, सुकी मच्छी बनवतो किंवा मग व्हेज सरळ बनवतो, असं आहे आमचं. तर असं बघायला गेलं तर खर्च खूप होतो आपल्याला, पण आपण कमवतो पहिलं कशासाठी, तर पहिलं आपलं पोट आणि नंतर बचत तर होतेच आपली. पण कसं ज्या म्हणजे कसं आपल्याला इच्छा होते ना, तर ती इच्छा मारायची नाही खाण्याची, जे आहे ती इच्छा आहे ती मस्तपैकी खाऊन ठणठणीत राहायचं असं आहे. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच बनवला होता. माझा किराणा कसा वाटला ते पण सांगा, थोडक्यातच आणलेला आहे आणि बचत पण होतेच आपली. आणि बचत काय आपण BC म्हणा, महिला म्हणजे बचत गट असतात त्या, किंवा पोस्टामध्ये, बँकेमध्ये डेली कलेक्शन असतात ते, हे खूप सारे बचतीचे प्रकार आहेत, तर तुम्ही त्याची चौकशी करू शकता. तर चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत बाय बाय. सामान अस्ताव्यस्त हे झालं आहे आणि आता हे मला साफ करायचं आहे सगळं. आतमध्ये दाखवते मी तुम्हाला. हे सगळं मला साफ करायचं आहे आज, सगळं खाली करून. ह्याच्यामध्ये साखर आहे आणि हो साखर आणि मला डब्बा फ्री मिळाला. हे साफ करायचं आहे सगळं. आता डब्बे मला आज हे सगळे साफ करायचे आहे.
स्पायडरमॅन कुठे आहे? स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
काय स्पायडरमॅन वरती.